नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
सोयीप्रमाणे नाती हीच भाजपची संस्कृती आहे. पैसे देऊन नाते निर्माण केला जाण्याचा प्रयत्न भाजप करत आहे, असे खासदार सुप्रियाताई सुळे म्हणाल्या. यावर भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस आमदार श्रीकांतजी भारतीय यांनी खासदार सुप्रियाताई सुळे यांना शुभेच्छा देत शालजोडे मारले आहेत. रस्त्यावर चालताना जसे रस्त्याचे कौतुक करता तसेच ईडीच्या कामांचेही कौतुक करा, कारण जेव्हा देश गतिमान होतो तेव्हा सगळेच डिपार्टमेंट गतिमान होतात, मग ईडीच्या कामाचा त्रास का होतो असा जाब विचारत त्यांनी खासदार सुप्रियाताई सुळे यांना रक्षाबंधनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात भारतीय जनता पार्टीचे सरचिटणीस आमदार श्रीकांतजी भारतीय आणखी काय म्हणतायत.
महाराष्ट्राच्या खासदार सुप्रियाताई सुळे यांना रक्षाबंधनाच्या विशेष शुभेच्छा. खरं पाहिलं तर महाराष्ट्राच्या तमाम बहिणींना मला मनापासून शुभेच्छा द्यायच्या आहेत, पण आज म्हटलं सुप्रियाताईशी बोलण्याच्या पहिले त्यांना उदंड आयुष्य लाभो, कारण आज रक्षाबंधन आहे. विचारांच्या विरोधक असू शकतात, पण नातं समजणारा संस्कार आमचा आहे ना. त्यामुळे सुप्रियाताई तुम्हाला खूप मनापासून शुभेच्छा. पण हा विचार करत असताना आज सकाळमध्ये तुम्ही जे बोललात ते मी आज वाचलं. काय म्हणल्या सुप्रियाताई? ताई असं एका ठिकाणी म्हणाल्या की पैसे देऊन नाते निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय. ते लहानपणापासून तुम्ही सुद्धा ओवाळताना तुमच्या भावांनी तुम्हाला तुम्ही म्हणता तसे पैसे दिले असेल, पण ताई आपल्या संस्कृतीमध्ये त्याला ओवाळणी म्हणतात आणि ओवाळणी घेणं ताई आपला संस्कार आहे. तुम्ही महाराष्ट्रातल्या तमाम बहिणींचा अपमान केलाय सुप्रियाताई. महाराष्ट्रामध्ये भावानी बहिणीला ओवाळणी देणं, बहिणीनी भावाला ओवाळणं हा आपला सामाजिक संस्कार आहे ताई. तुमच्या नावाच्या समोर जेव्हा तुम्ही ताई लावता ना, कमीत कमी तेव्हा तरी तुम्हाला हे कळलं पाहिजे. आणि याच बातमीत तुम्ही असं म्हणता की ईडीची चौकशी याचा ससेमिरा. ताई, तुम्ही खासदार आहात, मागच्या पाच वर्षात कोण होता? नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात सगळे डिपार्टमेंट गतिमान झाले, रस्ते झाले, विमानसेवा चांगली झाली, गोरगरिबांना अन्न मिळायला लागलं, सीमेची ताकद वाढली, सगळ्या डिपार्टमेंट इफिशियंटली काम करतात. तर मग तुम्हाला फक्त ईडी हे डिपार्टमेंट इफिशियंटली काम करतं याचा त्रास का होतो? ताई, सरकार जेव्हा पूर्ण गतिमान असतं ना तेव्हा त्याचे सगळे डिपार्टमेंट गतिमान होतात, ईडी सहित. महाराष्ट्रात चांगल्या रोडवर चालताना जसं तुम्ही रोडचं कौतुक करता तसंच तुम्ही ईडीचंही कौतुक ताई केलं पाहिजे, असं रक्षाबंधनाच्या दिवशी एका भावाची तुमच्याकडनं अपेक्षा आहे. महाराष्ट्रामध्ये तमाम बहिणींनी जे उदंड प्रेम दिलं देणं चालू केलं आहे त्यातनं तुम्ही अस्वस्थ आहात याची मला कल्पना आहे. पण ताई, राजकारणाच्या पलीकडे काही गोष्टी बघण्याचा विचार तुम्ही केला पाहिजे, कारण हा महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीचा भाग आहे. पण प्रत्येक गोष्ट राजकारण्यांच्या चष्म्यातून बघण्याची सवय झालेली आहे. तुम्ही म्हणता सोयीप्रमाणे नाती ही भाजपची संस्कृती आहे. भाजपची संस्कृती तुम्ही तुम्ही नका सांगू ताई. आसेतु हिमाचल एका विचाराने काम करणारा राजकीय पक्ष आहे. सत्तेसाठी कोणाच्या पाठीत खंजीर खुपसण्याचा संस्कार असलेला पक्ष नाही आहे ताई. काश्मीरच्या सीमेवर सुद्धा भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता तुम्हाला तिथल्या समाजावर प्रेम करणारा दिसतो, तसाच तो कन्याकुमारीच्या एका बूथवर सुद्धा तेवढ्याच निष्ठेने आणि प्रेमाने काम करतो. साडेतीन चार पाच सहा जिल्ह्यापुरता मर्यादित पक्ष नाही ताई. त्यामुळे भाजपची संस्कृती विराट अफाट विचाराच्या आधारावरची आहे. आजच्या रक्षाबंधनाच्या दिवशी आपण सुद्धा आपल्या पक्षामध्ये अशा प्रकारचा संस्कार आणि संस्कृती विकसित करावी अशी छोटीशी इच्छा तुम्हाला तुमच्याकडनं व्यक्त करतो. आणि ताई, काळजी घ्या, महाराष्ट्रातल्या तमाम बहिणींची इच्छा वेगळी आणि तुमची इच्छा वेगळी.
महाराष्ट्राच्या तमाम लाडक्या बहिणींनी ज्या प्रकारे प्रतिसाद, प्रेम, जिव्हाळा, ओलावा देवाभाऊंच्या प्रती दाखवलाय, सरकारच्या प्रती दाखवलाय, त्यातनं तुम्ही येत्या निवडणुकीसाठी अस्वस्थ झालात हे लक्षात येत आहे. पण ताई, हे पैसे नाही आहे हो, ही वाणी आहे. आणि हे समजण्यासाठी उंबरठ्याच्या आत आणि उंबरठ्याच्या बाहेर हा एक संस्कार आहे, समजून घ्यावं लागतं. सुप्रियाताई सुळे, तुम्हाला पुनश्च रक्षाबंधनाच्या मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
शैक्षणिक, राजकीय, क्रीडा, आरोग्य, कृषी, सहकार अशा अनेक प्रकारच्या चळवळींमध्ये आधारस्तंभ ठरलेल्या Baramati Zatka या वेब पोर्टलचा सहावा वर्धापन दिन साजरा होत आहे. बदलत्या काळानुसार Baramati Zatka साप्ताहिकाचे Baramati Zatka वेब पोर्टलमध्ये रूपांतर झाले. अल्पावधीतच साता समुद्रापलीकडे पोहोचलेल्या या वेब पोर्टल वाचकांची संख्या दोन कोटी पंचवीस लाखांवर गेली आहे. तसेच Baramati Zatka YouTube channel पाहणाऱ्या प्रेक्षकांची संख्या एक कोटी दहा लाखांपर्यंत पोहोचली असून त्रेपन्न हजार सभासदांनी चॅनल सबस्क्राईब केला आहे. आजपर्यंत साप्ताहिक, न्यूज पोर्टल व यूट्यूब चॅनलला आपण सर्व प्रेक्षकांनी सहकार्य केले त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Baramati Zatka वेब पोर्टलच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त आपण आपली वैयक्तिक, संस्थेची, फार्मची तसेच कंपनीची जाहिरात देऊन सहकार्य करावे. आपल्या सहकार्याची आवश्यकता आहे. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून ग्रामीण भागातील जनतेपर्यंत पोहोचून जनतेच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न नेहमीच करणार आहे. आतापर्यंत ज्या पद्धतीने सहकार्य केलं तसं सहकार्य इथून पुढेही करत राहाल अशी अपेक्षा. आपला विश्वासू श्रीनिवास शिवाजीराव कदम पाटील. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास दहा एकोणपन्नास चौदा, सत्त्याण्णव सहासष्ट सत्तर पस्तीस चौदा.